शिवाजी विद्यापीठानं गेल्या 2.5 वर्षापासून विद्यार्थ्यांचं प्रात्यक्षिक शुल्क भरून घेतलेलं नाही. आता अचानक विद्यापीठानं विद्यार्थ्यांकडील मागील 2 सेमिस्टरच्या प्रात्यक्षिक शुल्काची मागणी केल्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ उडालाय. त्यामुळं डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजीच्या मागील सेमिस्टरचं प्रात्यक्षिक शुल्क विद्यापीठ प्रशासनानं माफ करावं आणि नव्या सेमिस्टरपासून हे शुल्क भरून घ्यावं अशी मागणी अभाविप विद्यापीठ शाखेच्या वतीनं करण्यात आली आहे. या संदर्भात विद्यापीठाच्या अधिविभाग संचालकांना निवेदन देण्यात आलं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं शिवाजी विद्यापीठाच्या डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजीचे अधिविभाग संचालक डॉक्टर सपळी यांना निवेदन देण्यात आलं. corona काळापासून शिवाजी विद्यापीठानं कोणत्याही परीक्षेचं प्रात्यक्षिक शुल्क घेतलेलं नाही. मात्र आता अचानक विद्यापीठानं या डिपार्टमेंटच्या सुमारे 3500 विद्यार्थ्यांकडे मागील प्रात्यक्षिक शुल्काची मागणी केली आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ उडालाय. बहुतांश विद्यार्थी प्रात्यक्षिक शुल्काची रक्कम भरू शकत नाहीत. त्यामुळं झालेल्या परीक्षांचं शुल्क माफ करावं आणि ज्या विद्यार्थ्यांचं शुल्क आकारलं गेलंय त्यांचं शुल्क परत करावं अशा आशयाचं निवेदन यावेळी देण्यात आलं. इथून पुढं परीक्षांचं प्रात्यक्षिक शुल्क आकारलं जावं अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. यावेळी अभाविपचे प्रसाद लष्कर, ऋषिकेश माळी, ओमकार देसाई, मंत्री वेदांत यांच्यासह कार्यकर्ते आणि विद्यार्थी उपस्थित होते.